देवळाली मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा प्रचार दौरा भगूर, विजयनगर, शिवगे बहुला, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, राहुरी, दोनवाडे आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले. तहसीलदार राजश्री अहिरराव मॅडम यांच्यासोबत विजू आप्पा करंजकर यांनी देखील त्यांच्या घरासमोर ते चौकापर्यंत प्रचारासोबत होते.
राजश्री अहिराव मॅडमचा, राजश्री अहिराव मॅडमचा.
विचार करा पक्का आणि बाणावरच मारा शिक्का. धनुष्यबाण, धनुष्यबाण, बटन दाबून आपण धनुष्यबाणाला प्रचंड मताने विजयी करून द्या. आमच्या रोशन भाऊ कलंत्री जमत धनुष्यबाणाला, आमच्या या प्रकाश भाऊ सुराणा जमत धनुष्य. मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला प्रमोदांना रूट घ्या पुढे, चला चला आम्हाला रूट घ्या पुढे.
यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांनीही मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्री अहिरराव यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.